राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. या दोन हजार चोवीसच्या वर्षामध्ये जसं राजकारणाचे फटके बसणार आहेत, राजकारणांचे जसे तुम्हाला धिंगाणा बघायला भेटणार आहे, तसाच I P एलचा देखील धिंगाणा बघायला भेटणार आहे आपल्याला. लोकसभेच्या इलेक्शनच्या दरम्यानच भेटणार आहे. म्हणजे दिवसभर भाषणं, नेत्यांची भाषणं ऐकून जर तुमचं कान दुखत असतील तर रात्री तुम्ही I P L बघा आणि मजा घेऊ शकता. तर बावीस मार्चला पहिली I I P L आहे आपल्या R C B versus C S K, right? हां, फर्स्ट मॅच आहे I P एलची, R C B versus C S K. कोण जिंकेल ते तुम्ही तुम्ही बघा, सांगा मला कमेंट करून. तर मित्रांनो, खरं तर हा व्हिडिओ ना वेगळा आहे. आज हा व्हिडिओ तुम्ही खूप साऱ्या लोकांना बघितला असेल की ड्रीम इलेव्हनचा ॲडव्हर्टाईज करताना की ड्रीम इलेव्हनचं शाहरुख खान ॲडव्हर्टाईज करतो, आमिर खान ॲडव्हर्टाईज करतो, परत रोहित शर्मा करतो, आपला सूर्या यादव करतो, खूप सारे ॲडव्हर्टाईज करतात. परंतु ही dream eleven कंपनी नक्की आहे काय, ह्या कंपनीचं ओनर कोण आहे, ह्या कंपनीची सुरुवात कशी झाली, ह्या कंपनीचं किती रिव्हेन्यू आहे, किती लोकांना ॲड दाखवले जातात किंवा ह्या सगळ्या गोष्टींवरती मी हा व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत बघा तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर. आणि ह्या ऑनलाईन गेमिंग म्हणजे हा जो ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, ह्या कंपनीला किती राज्यांनी बॅन केलेले, बॅनसुद्धा केलेले राज्याने, तर ह्या सगळ्या गोष्टींचा हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्या गोष्टींची माहिती मिळेल ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, dream eleven ही एक ऑनलाईन फॅन्टसी गेमिंग ॲप आहे, प्लॅटफॉर्म आहे, ठीक आहे. तर तुम्हाला ह्या कंपनीची सुरुवात झाली दोन हजार आठ साली, म्हणजे आज जवळजवळ दो सोळा वर्ष झाली या कंपनीला. आणि ह्या कंपनीची संपत्ती जर तुम्ही ऐकली तर शॉक व्हाल, साडेसहा हजार करोड रुपयाची संपत्ती आहे या कंपनीची. आणि ह्या कंपनीचे ओनर आहेत हर्ष जैन, सी ई ओ आणि को फाउंडर आहेत, आणि भावित शेठ म्हणून एक ओनर आहेत. कंपनीचं हेडक्वार्टर मुंबईला आहे. तर मित्रांनो, ह्या कंपनीला द म्हणजे ही कंपनी दोन हजार एकोणीसला युनिकॉर्न बनली होती. युनिकॉर्न म्हणजे एक बिलियनियर कंपन्यांना युनिकॉर्न बोललं जातं. आणि नोव्हेंबर एकवीसमध्ये आठ बिलियन डॉलर म्हणजे खूप पैसे झाले. मी तुम्ही कॅल्क्युलेशन करा, आठ बिलियन डॉलर ही कंपनीची व्हॅल्यू झालेली. आणि दोन हजार तेवीसपर्यंत, ऑक्टोबर दोन हजार तेवीसपर्यंत दोनशे मिलियन युजर्स ह्या कंपनीचे झाले होते. दोनशे मिलियन, वन मिलियन म्हणजे दहा लाख. तुम्ही दोनशे मिलियन म्हणजे विचार करा आणि मला कमेंट करून सांगा की किती होते ते. तर मित्रांनो, तुम्ही ना ह्या कंपनीचा ॲड, ड्रीम इलेव्हनचा ॲड बघताना ना खूप लोकांना बघितलं असेल. तर त्याच्यामध्ये मेन कोण कोण ॲक्टर आहेत मी तुम्हाला सांगतो. मेन ॲक्टर आहेत आमिर खान आहे, आर माधवन आहे आणि शर्मन जोशी आहे. म्हणजे हे थ्री इडियट्समधले हे तिघंजण आहेत. त्याच्यासोबतच क्रिकेटर कोण कोण आहे तुम्हाला सांगतो. रोहित शर्मा आहे, आर अश्विन आहे, हार्दिक अँड कुणाल पांड्या दोघं भाऊभाऊ आहेत, युजवेंद्र चहल आणि राहुल चहल, आणि आपला आता सूर्या यादवसुद्धा ड्रीम इलेव्हनचे ॲडव्हर्टाईज करताना दिसतोय आपल्याला. आणि ह्या कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर तर कोण तुम्ही बघितला, नाव ऐकलं तर तुम्हाला शॉक बसू शकतो थोडासा, की कार्तिक आर्यन ॲक्टर आहे ना, कार्तिक आर्यन आणि नागार्जुनची एक्स सून म्हणू शकतो आपण, नागा चैतन्याची बायको समंता, ॲक्टर समंता साऊथ इंडियन. हे लोक, हे दोघं जण या कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर आहेत.
तर तुम्हाला माहिती आहे का ह्या कंपनीतून आत्तापर्यंत एक असा व्यक्ती आहे ज्यांनी आठ करोडपेक्षा जास्त रुपये कमवलेत ह्या कंपनीतून. तर त्याचं नाव आहे सुमित कुमार आणि हा स्वतः डिग्री बी ईची डिग्री केलेली आहे, ठीक आहे, म्हणजे इंजिनियर आहे हा मुलगा कुमार सुमित कुमार. आणि आठ करोड रुपयाच्या आसपास यांनी dream eleven <coughs> dream eleven ह्या कंपनीतून या प्लॅटफॉर्मवरनं कमवलेले आहेत. म्हणजे विचार करा की तुम्ही बघता किंवा आपण विचार करतो की एवढे मोठे सेलिब्रिटी लोक ह्या कंपन्यांचे ॲडव्हर्टाईज करतात, ह्या कंपन्यांना अलाउड आहे का किंवा ह्या कंपन्यांचं इन्कम काय असेल, तर ह्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करणारी पोरं आठ आठ करोड रुपये कमवत आहेत. हा जो सुमित कुमार नावाचा जो मुल माणूस आहे त्याने आठ करोड रुपये कमवलेत. पण काही राज्य देशामध्ये नाहीच बोलू शकत आपण, राज्यामध्ये ह्या कंपनीला बॅन देखील केलेलं आहे. त्या कुठल्या कंपन्या आहेत, राज्य कुठले ते सुद्धा बघूया आपण. आसाम आहे, आंध्र प्रदेश आहे, ओडिसा आहे, तेलंगणा, नागालँड आणि सिक्कीम या राज्यांनी या कंपनीला पूर्णपणे बॅन केलेलं आहे. तर मित्रांनो, ही होती dream eleven ह्या कंपनीची शॉर्टकटमध्ये माहिती होती. हा काही व्हिडिओ प्रमोशन वगैरे पेड प्रमोशन वगैरे अजिबात नाही आहे, पण माझ्या मनामध्ये किंवा माझ्या डोक्यामध्ये हे प्रश्न खूप फिरायचे की ह्या कंपनीचा ओनर कोण आहे dream eleven चा. मला तर वाटतं की कोणतरी मोठा सेलिब्रिटी असेल किंवा एखादा क्रिकेटर असेल, पण ह्या कंपनीचं वेगळेच हर्ष जैन वगैरे आहेत, त्यांची पण बद्दल मी तुम्हाला नक्कीच सांगेल की ते कोण आहेत, त्यांची इतर कंपन्या कुठल्या आहेत. तर मित्रांनो, माझा नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे तो आपला रमी सर्कलवरती येणार आहे. रमी सर्कलचे खूप सारे ॲडव्हर्टाईज, फनी ॲडव्हर्टाईज असतील, तुम्हाला मी त्याच्याबद्दलही सांगणार आहे. तो पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती असेल, लवकरच येईल, तो देखील तुम्ही व्हिडिओ बघा. तर हा थोडा राजकारणाच्या व्यतिरिक्त जाऊन वेगळा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा, कमेंट करा तुमचं प्रतिक्रिया. तुम्ही dream eleven वरती पैसे लावता का आणि लावत असाल तर तुम्ही टीम कशा पद्धतीने बनवता हेही मला कमेंट करून सांगा. आणि dream eleven बद्दल तुमचं काय मत आहे, आपल्या राज्यामध्ये ते चालतंय त्याच्याबद्दल, तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.